चला तर आज आपण मस्तपैकी चिकन रस्सा किंवा चिकन सुक्का किंवा इतर कोणत्याही भाज्यांसाठी एकदम मस्त असा झणझणीत आपण मसाला तयार करणार आहोत. तर तो तसा कसा तयार करायचा, चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक लसूण भाजून घेतला आहे गॅसवर, एक टोमॅटो भाजून घेतला आहे, कांदा भाजून घेतलेला आहे व सूप अगदी ओल्या ज्या आहेत लाल मिरच्या त्या माझ्याजवळ होत्या, त्या आपल्याला मस्त भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही हिरव्या देखील भाजून घेतल्या तरी चालेल. त्यानंतर आपल्याला इथे काही खडे मसाले घ्यायचे, धने घ्यायचे आहे, मिरे घ्यायचे आहे, मोठी वेलची घेतलेली आहे, त्याच्यानंतर जिरं घेतलं आहे, सहा जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर बडीशेप घेतलेली आहे, आपले डाळवं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी दगडफूल घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे, छोटे वेलची घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी लवंगा घेतले, काही मिरे घेतलेले आहे आणि स्टार फूल घेतले आणि तेजपान घेतलेले आहे. पहा आता हे सगळे मसाले घ्यायचे आहे आणि इथे एक जावित्री फूल घेतलेलं आहे, बघा स्टार फूल पण घेतलेलं आहे. आता हे सगळे आपल्याला घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मग इथे मी तीन चार कांदे कापून घेतले, लिंबू घेतले आहे, थोडी कोथिंबीर आणि परत थोडासा लसूण आणि एक इंच अद्रक आपल्याला घ्यायचा आहे. चला तर आपण आधी खडे मसाले जे आहे हे सगळे व्यवस्थित असे छान मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहे, अगदी वास सुटेपर्यंत, पण स्लो गॅसवर, अगदी जाळायचे नाही आपल्याला ते. तर ते हे सगळे मी एका कढईमध्ये टाकून घेते आहे. कढई छान तापलेली आहे आपली ही. तर एक एक करून आपल्याला हे सगळे मसाले व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. असे जर मसाले आपण भाजले ना की त्यामधलं ऑइल असं रिलीज होतं आणि खूप छान म्हणजे खूपच मस्त अशी चव लागते, वास पण खूप सुंदर येतो, खूप टेस्टी असं आपल्याला चिकन बनतं. तुम्ही ह्या मसाल्याने तुम्ही वांग्याची देखील भाजी बनवू शकता शकता किंवा बटाट्याची देखील बनवू शकता. बघा तर हा आपला मसाला आपल्याकडे जर तयार असला तर आपण हा आठ दिवसही फ्रीजमध्ये एकदम छान राहतो, मस्त राहतो. आता हे सगळे खडे मसाले मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहे अगदी वास सुटेपर्यंत. तर इथे मी मसाले भाजून घेत आहे आणि यामधला एक जरी मसाला तुमच्याकडे नसला तरी हरकत नाही, जेवढे मसाले असेल तेवढे तुम्ही घ्या. आणि यामध्ये तुम्ही लाल सुक्या मिरच्या जरी टाकल्या तरी चालणार आहे, पण मी इथे तर भाजून घेतलेले आहे त्यामुळे मी यामध्ये टाकलेला नाही. आता छान मस्त खमंग भाजून झालेले तुम्ही पाहू शकता. आता एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. तर मी इथे एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवते आहे. तोपर्यंत आपल्याला इथे पुढची तयारी करायची आहे. तर इथे मी कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलेलं आहे. बघा आता ह्या तेलामध्ये जे आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे ना त्या आधी एकदम मस्त छान अगदी खमंग आपल्याला तळून घ्यायचे आहे. अगदी थोड्याशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणि मस्तपैकी अशा तळून झाल्या की मग आपल्याला यामध्ये जे एक इंच अद्रक आपण कट करून ठेवलेलं होतं ना ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मग ते देखील आपल्याला मस्त असं तळून घ्यायचं आहे. असं तळून घेतलं ना की खूप सुंदर लागते चव आणि भाजीला चव पण खूप छान येते. आता हे जे मी चार कांदे कट करून ठेवलेले होते, मीडियम साईजचेच आहे, ते देखील आपल्याला ह्या मसाल्याबरोबर म्हणजे लसूण आणि अद्रकाबरोबर एकदम छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे.
पहा, आता हे आपल्याला जे आपण आधी कांदा भाजून घेतलेला होता ना, तो अगदी कलर पण छान येतो, त्यामुळे आपल्याला मी इथे कांदा भाजून घेतलेला होता. आता इथे मी थोडी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे अगदी कोथिंबीरच्या काड्या पण असतील ना, त्या सुद्धा टाकल्या तरी खूप सुंदर म्हणजे सुंदरच लागते भाजी आपली, खूप छान अशी चव येते. तर आता आपल्याला हे छान मस्तपैकी स्लो गॅसवरच आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे. हे पण जाळायचं नाही आपल्याला. बघा किती छान अगदी भाजल्या जात आहे ते, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त छान असं हे भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेत आहे. पाच ते सात मिनिटं जातात त्याला भाजायला, कारण आपल्याला स्लो गॅसवरच भाजायचं आहे. गॅस जर जोरात केला तर ते लवकर भाजलं जाईल, पण ते जळालं जाईल, त्याच्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरच हे भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान भाजून झालेलं आहे ना. आता हे भाजून झालेलं आहे. तर इथे मी आता गॅस बंद करते आहे. तर इथे जे आपल्या खोबरं मी गॅसवर भाजून घेतलेलं होतं ते आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करायचं म्हणून ते कट करून घेतलेलं आहे. आता कट केल्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि जे खडे मसाले आहेत ते पण गार झालेले आहे, ते देखील आपल्याला यातच छान मस्तपैकी सगळे काढून घ्यायचं आहे व आपल्याला एकदम छान अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी हे सगळं अगदी मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. बघा आता हे छान अगदी आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, तर मी हे ग्राइंड करून घेणार आहे. पहा आता हे मी ग्राइंड करून किती छान अगदी मस्त अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. ही तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता, खूप छान लागते हे. ते एकदा नक्की करून अशी नुसती जरी करून ठेवली ना तरी चालणार आहे आणि भाजल्यामुळे जास्त काळ टिकते देखील. आता मी ही एका वाटीमध्ये काढून घेत आहे. गरम मसाला एकदम छान अगदी आपल्याला बाहेरच्या मसाल्याची सुद्धा गरज पडत नाही, ती एका वाटीमध्ये मी ही काढून घेतलेली आहे सगळीच्या सगळी. चला आता ही बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपला जो कांदा, लसूण आणि अद्रकाची जे आपण भाजून ठेवलेला मसाला जो होता तो आता गार झालेला आहे. तर तो एका प्लेटमध्ये छान मस्त काढून बघा आता गार झालेला आहे. आता आपल्याला छान अगदी तोपर्यंत आपल्याला इथे जे आपण गॅसवर जर कांदा भाजून ठेवलेला होता, त्याच्यानंतर आपल्याला लसूण भाजून ठेवलेला होता, आता याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहे आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत जायचं आहे. आता टमाटो देखील मी हा कट करून घेत आहे आणि लसूण जो भाजलेला होता, हा भाजलेला लसूण पण आपण कच्चा तर टाकलेलाच आहे तळून, पण जर हा भाजलेला जर आपण टाकला ना तर भाजीला खूपच छान अशी चव येते. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या पाकळ्या मी वेगवेगळ्या करत आहे बघा, आणि ह्या सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. एकदम मस्त होतो. आता बघा हे सगळं टाकलेलं आहे. आता याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी हे मिक्सरला फिरवून घेत आहे. बघा एकदम छान झालेली आहे मिक्सरला फिरवून. आता यामध्येच आपण जो कांदा वगैरे, लसूण वगैरे आणि अद्रक जे आहे तळून घेतलेलं होतं किंवा भाजून घेतलं होतं थोड्याशा तेलावर, तर ते पण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि पाणी न टाकताच आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. बघा आता हे सगळं टाकून घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मग हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. आता त्याच्या आधी मी इथे मस्त असं छान अगदी छान चव येण्यासाठी मी इथे एक लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यातल्या बिया काढून लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि हे मिक्सरला मी फिरवून घेत आहे. बघा किती छान अशी पेस्ट तयार झालेली आहे आपली, पाहू शकता तुम्ही. आणि आपलं हे सगळं भाजलेलंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा तेलात टाकल्यानंतर जास्त वेळ भाजायची गरज नाहीये. तर त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेत आहे. थोडंसं म्हणजे अगदी तीन चार चमचे तरी टाकून घेत आहे. मसाला अगदी एकदम छान असा तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण. जास्त वेळ लागणार नाही कारण आपण आधीच याला भाजून घेतलेला आहे. तर हा सगळा जो मिक्सरमधला मसाला आहे तो छान अगदी सगळ्याच्या सगळा काढून घेत आहे. मस्त तेलामध्ये आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. बघा अगदी तेल सुटेपर्यंत आहे त्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. आता त्यानंतर जो आपण असा हा खडा मसाला जो भाजून घेतलेला होता ना वाटीत काढलेला, तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा सगळा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पहा आता हा मिक्स होत आहे व भाजून होत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला येत राहील. बघा बोलता बोलता आपला हा मसाला देखील भाजून झालेला आहे. हा आपल्याला पुष्कळशा भाज्यांना देखील वापरता येईल. मसाले भाजी जे आहेत आपल्या त्याच्यात देखील आपल्याला हा वापरता येईल. वांग्याची, बटाट्याची खूप छान लागतो हा. यामध्ये थोडंसं हिंग घालून घेतलं आहे, हळद घालून घेतलेला आहे व दोन चमचे मी इथे धनेपूड घालून घेतलेला आहे. व चवीनुसार म्हणजे तुम्हाला तिखटपणानुसार तुम्हाला जेवढं तिखट आहे तेवढं तिखट जसं लागतं तसं तुम्ही वापरू शकता. व घरचा मसाला एक चमचा मी इथे घालून घेतलेला आहे. तो नाही घातला तरी चालणार आहे कारण आपण एवढे खडे मसाले जे आहे ते भाजलेलेच आहे, पण तरी पण मी थोडंसं टाकून घेत आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. बघा एकदम छान मस्तपैकी असं खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि छान अगदी सगळं एकजीव करून आपल्याला छान अगदी तेलावर हे सगळं भाजून घ्यायचं आहे. बघा आता इथे आपला मसाला एकदम छान मस्त असा तयार झालेला आहे. बघा पण माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. बघा आता इथे आपल्याला मसाला तयार झालेला आहे. तर मी इथे एका वाटीमध्ये काढून घेत आहे. हा जवळजवळ दीड किलो चिकनसाठी हा मसाला तयार झालेला आहे. एवढंच प्रमाण एकदम अचूक प्रमाण आहे. तर तुम्ही हे दीड किलो चिकनसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. बघा किती छान झालेला आहे. आता हाच मसाला तुम्ही सुखं चिकनसाठी देखील वापरू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत धन्यवाद. रेसिपी नक्की करून बघा आणि मला सांगा.